Ratnagiri शहरातील तारांगण येथील आज दुसऱ्या टप्प्यातील एका कार्यक्रमाचं उद्घाटन राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते करण्यात आलं. जिल्ह्यातील भारतरत्नांना येथे आदरांजली वाहण्यात आलेली आहे. यामध्ये इथल्या काही जिल्ह्यामधील काही भारतरत्नांच्या प्रतिकृती इथे बनवण्यात आल्या आहेत. या प्रतिकृती फक्त साध्या सोप्या मातीच्या नसून तर ह्या प्रतिकृती आहेत गाड्यांमधील जे स्क्रॅप शिल्लक राहतं त्या स्क्रॅपपासून बनवलेल्या ह्या प्रतिकृती आहे आणि अजरामर अशा ह्या प्रतिकृती इथे आपल्या सगळ्यांना पाहायला मिळणार आहेत. रत्नागिरी शहरातील पर्यटनातील एक महत्त्वाचा टप्पा आज इथे या टप्प्याचं आज इथे लोकार्पण करण्यात आलेलं आहे. रत्नागिरी नगर परिषद महाराष्ट्र सुवर्ण जयंती नगरोत्थान महाअभियान अंतर्गत कोकण विभागातील भारतरत्न सन्मानित महर्षी धोंडू केशव कर्वे, पांडुरंग वामन काळे तसंच विनोबा भावे, डॉक्टर भीमराव आंबेडकर, गानकोकिळा लता मंगेशकर आणि क्रिकेटपटू सचिन तेंडुलकर यांच्या अर्धपुतळ्याचं लोकार्पण उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या हस्ते आज करण्यात आलं. या प्रसंगी पालकमंत्री डॉक्टर उदय सामंत, महसूल राज्यमंत्री योगेश कदम तसंच आमदार किरण सामंत, आमदार दीपक केसरकर, रत्नागिरी जिल्ह्याचे जिल्हाधिकारी मनोज जिंदल, मुख्य कार्यकारी अधिकारी वैदेही रानडे, पोलीस अधीक्षक नितीन बगाटे, माजी आमदार सदानंद चव्हाण तसंच माजी आमदार रवींद्र फाटक आदी उपस्थित होते. नगर परिषदेच्या श्रीमान हिंदू हृदय सम्राट बाळासाहेब ठाकरे तारांगण प्रांगणात जे जे स्कूल ऑफ आर्टच्या विद्यार्थ्यांकडून वाहनांच्या सुट्ट्या भागांचा वापर करून हे पुतळे तयार करण्यात आले आहेत. प्रत्येक पुतळा हा चार टनाचा आहे. यासाठी विद्यार्थ्यांनी नऊ महिने परिश्रम घेतले आहेत. प्रत्येक पुतळ्यासमोर त्यांच्या कार्याची माहिती मराठी आणि इंग्रजीमधून देण्यात आली आहे. उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांनी कोनशिला आवारण करून आणि कळ दाबून या पुतळ्याचं लोकार्पण केलं. जे जे स्कूल ऑफ आर्टचे शिक्षक शशिकांत काकडे, विजय बोंदर, विद्यार्थी विजय पाटील यांचा उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे यांच्या हस्ते पुष्पगुच्छ देऊन सत्कार करण्यात आला.